तर माजी खासदार यांची आज भाजपमध्ये घर वापसी झालेली आहे मुंबईतील भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयात आज हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार विजयकुमार गावित यांच्या त्या कन्या आहेत आणि त्यांनी आज पुन्हा भाजपचे कमळ हाती घेतलेले आहे संसदरत्न डॉक्टर हिना गावित ह्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार आहेत तर यांच्यासह आज विविध पक्षातील माजी जिल्हा परिषद सदस्य माजी पंचायत समिती सदस्य सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य आणि शेकडो कार्यकर्त्यांनी आज दुपारी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेश कार्यालय मुंबई येथे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला आहे या पक्षप्रवेश सोहळ्यात माजी जिल्हा परिषद सभापती हेमलता शितोळे माजी जिल्हा परिषद सदस्य नागेश पाडवी शिवसेना शिंदे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य कीरसिंग वसावे माजी जिल्हा परिषद सदस्य नितेश वळवी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रूप सिंग तडवी हिरा पाडवी महेश तवर यांनी देखील आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे दोन हजार चौदापासून तर चोवीस पर्यंत दोन वेळा नगर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी खासदार म्हणून मतदारसंघात आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचे की मनापासून आभार मानते माझ्यासमोर अक्कलकुवा आणि जडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि शे पदाधिकाऱ्यांनी Thank you. पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी ठरला होता त्यामुळे माझी लहानपणी डॉक्टर सुप्रिया साईला यांचेसुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांशी मी मनापासून आरो